Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे संडे आणि बॅड न्यूज म्हणजे माझी कालपासून, कॅमेरा हलवू नको एवढा.
सॉरी.
बॅड न्यूज म्हणजे अशी बॅड न्यूज अशी आहे की माझी कालपासून जरा तब्येत बिघडली. मला रात्री माझ्या नाकातनं अक्षरशः पाणी गळत होतं आणि पूर्ण मला बॉडी पेन होत होतं आणि खूप सर्दी झाली. मला प्रशांतजींनी रात्री काहीतरी एक दीडला साधारण मेडिसिन दिलं असेल. तर मेडिसिन घेतल्यानंतर मला थोडं बरं वाटतंय. तर आज संडे आहे. मी ह्या मुलींबरोबर एक फुल पार्लेजी चहा बरोबर खाल्ला, स्वराने एक फुल पार्लेजी चहा बरोबर खाल्ला आणि आरुने चहा आणि जिरा बटर खाल्ले. असा आमचा ब्रेकफास्ट झाला. आता प्रशांतजी आणि प्रतीक यांचा, प्रतीक तर आंघोळ करतोय, प्रशांतजींनाही ब्रेकफास्ट दिला ऑमलेट पोळी. म्हटलं चला आज संडे, हिला मी तेल लावते. तसं ही रोज हिच्या घरी हिचं एकदम पचपच तेल लावलेलं असतं केसांना खूप जास्त, जे की गरजेचं आहे. पण मग ह्या ना असं लोळता बसत नाही. आता लहान मुली त्या शिस्तीत काय बसत नाही, तर मग ते सगळं डोक्याचं तेल इकडं तिकडं लागेल म्हणून मग मी तेल नाही लावत नाही लावत त्यांना. तर म्हटलं आज संडे लावून देऊ भरपूर तेल आणि मग दुपारून केस धुवून टाकू म्हणून मग स्वराच्या केसांना तेल लावते. स्वराच्या लावून झालं का आरूच्याही लावेल. हा आरू, आरूने मोबाईल पकडलाय. ओके आरू.
हम्म.
हम्म. आणि हो, आरू स्वरासाठी खूपच कमेंट येत आहे. मी वाचले सगळे कमेंट. खूप तुम्हाला आवडतायत ह्या दोघी जणी, खूप क्यूट मुली आहे. आरू डॉल सारखी आहे, स्वरा तिच्या मम्मी सारखी आहे, कोणी म्हणतं स्वरा माझ्यासारखी आहे. तर असे छान छान कमेंट तुम्ही माझ्या भाच्यांसाठी करताय. Thank you so much. तुला मराठी कळत नाही वाटतं?
काय?
काकांनी काय सांगितलं की एवढं तेल लावल्यानंतर पूलमध्ये नाही जाऊ शकत.
काय?
भले कोणाला कळलं नाही, पण आपण तो मॅनर्स पाळला पाहिजे ना. मी काय सांगितलं, मी आता तुम्हाला भरपूर तेल लावून देते आणि तेल लावल्यानंतर ते दोन तीन तास आपण केसांवर ठेवू. मी दुपारी तुमचे छान शॅम्पू लावून आंघोळ करून देईल. कालच्यासारखं संध्याकाळी स्विमिंगला जा. तेल लावणं पण गरजेचं आहे ना. पाच सहा दिवस झाले मी आणल्याबरोबर नेक्स्ट डे तुमच्या केसांचं तेल मी धुवून टाकलं होतं. तर आता नाही जाता येणार एवढं तेल लावलं. तेल लावून स्विमिंग पूलमध्ये जाणं योग्य नाही.
आज आहे संडे. आत्याने पा मला किती तेल लावलेलं आहे. असं वाटतंय.
खूप छान वाटतंय. मला झोपच येते ते चमटी करताना.
झोप झाली आपले.
इथे मी प्रतीकसाठी ऑमलेट बनवलं. तो बोलला, मम्मा जेव्हा तू ऑमलेट टाकशील ना पॅनमध्ये तर वरती थोडंसं दोन तीन चमचे दूध टाक. आणि मग मी दूध टाकलं. त्याच्यामुळे काय होतं, ऑमलेट जे आहे ते एकदम असं फ्लफी होतं. तर छान असं ऑमलेट केलं. आणि ऑलरेडी मी जसं म्हटलं मुलींचं आणि माझं खाऊन झालेलं होतं. तर त्याच्यामुळे मग जेव्हा लंचचा विषय आला ना तेव्हा आरू आणि स्वरा दोघी पण बोलल्या की आम्हाला पण तसं ऑमलेट, आम्ही ऑमलेट पोळी खाऊ, कारण मला बरंही नव्हतं तर आम्ही पण लंचला असं ऑमलेट पोळीच खाल्लं.
Eighty one.
तुला?
Eighty one.
असं कसं काय होऊ शकतं? दोघांना एटी वन.
सेम क्लासमध्ये नाही, त्या पुढे मागे एक वर्ष.
ती मागे आहे का? तू लहान आहे की ही लहान आहे? एकदम मस्त. मी मम्मीला सांगितलं ऑमलेटमध्ये काय काय मॉडिफिकेशन करायचे, म्हणून ऑमलेट असं फ्लफी झालंय, जरा हेवी झालंय, छान झालंय.
अरे बाय the way व्ह्युअर्सला गुड मॉर्निंग वगैरे काय म्हणतोय की नाही?
गुड मॉर्निंग व्ह्युअर्स, आज आहे फर्स्ट ऑफ जून. ऑलमोस्ट हा वर्ष हाफ संपत आला आहे, म्हणून कामाला लागा. बाय गाईस, मी परत चाललो पुण्याला.
Bye bye.
फिरायला.
फिरायला नाही चाललो मी पुण्याला. पुण्यालाच कशाला जाईल माणूस फिरायला? कामानिमित्त पुण्याला जावं लागतं मला.
ती बघ स्वरा काय म्हणते बाजून, नुसता काय माहिती नुसता पुण्यालाच का बरं जात राहतो म्हण.
काय?
हे हेअर कट करायला चालले, किती अंधारात काळा काळा. पावणे अकरा वाजले आणि मी नेहमीच तुम्हाला सांगते की मला दिवसा लोळण्याची किंवा झोपण्याची बिलकुल सवय नाही आहे, परंतु माझी तब्येत बिलकुल आज खूपच मला बिघडल्यासारखी वाटते. माझी फुल बॉडी पेन करते, सर्दी बऱ्यापैकी झाली, तरी पण मी काही स्विमिंग वगैरे पण नाही केलं. करीना होती तेव्हा केलं होतं एकदाच. कशामुळे अचानक सर्दी झाली आणि टचवूड म्हणजे मी नेहमी सांगत असते की मी आजारी नाही पडत नाही पडत, पण मला आत्ता इतका त्रास होतोय की मी अक्षरशः स्वयंपाक करत होते किचनमध्ये आणि मी येऊन झोपली. म्हणजे बरं वाटत नाही ना, तर मी नाही तर संडेला मी पण हेअर वॉश करते. कर आरू स्वराला तेल लावलं तेव्हा मी आधी विचार केला आपणही तेल लावून घेऊ आणि एखादा तासाने हेअर वॉश करू, पण नंतर परत विचार केला की नाही, आपल्याला सर्दी झाली आहे तर आज नाही करायचे वॉश. पण माझ्याकडून नाही स्वयंपाक, म्हणजे स्वयंपाक करता करता मध्येच येऊन मी इथे पडली. बिलकुल बरं वाटत नाही मला. प्रशांतजींनी गोळ्या दिल्या आहे मला. फोन आला, आण गं बेटा फोन.
गाईज, इथे आम्ही आता स्विमिंगचे कपडे घातलेले तुम्ही बघू शकता आणि आम्ही आता स्विमिंगला जाणार आहे. आम्ही अजून मावशीला विचारले नाही आहे, पण आता आम्हाला मावशीची तब्येत खूप बिघडली आहे, मावशी झोपलेली आहे आणि आता आम्हाला मावशीला डिस्टर्ब करावं लागणार आहे. आणि आम्ही हळू याच्यासाठी बोलतोय की मावशी झोपलेली आहे. चला आता आम्ही मावशीला विचारू की स्विमिंगला जाऊ की नाही.
संध्याकाळचे चार वाजले, तर आता आत- आत्याला आम्हाला डिस्टर्ब करावं लागणार आहे.
काय मावशी,
आत्या,
मावशी,
काय
आम्ही स्विमिंगला जाऊ का? स्विमिंगला जाऊ?
किती वाजले?
चार.
सव्वा चार.
हा का?
हं.
हम्म.
कपडे पण घातले तुम्ही तर स्विमिंगचे.
हं.
हं.
रेडी झाल्या का जायला?
हो.
कितीला किती वाजले? सव्वा चार. केव्हा याल परत?
सव्वा सहा.
जाऊ?
जा.
Thank you.
Hi guys, जसं की मी तुम्हाला नेहमी सांगते की मला दिवसा झोपण्याची सवय नाही आहे. म्हणजे जे झोपतात ते चुकीचं करतात असं बिलकुल नाही. ॲक्च्युली सोशल मीडिया हे असं आहे ना की म्हणजे खूप विचार करून बोलावं लागतं आणि बऱ्याचदा आपला बोलण्यामागचा, काही सांगण्यामागचा हेतू चांगला असतो थोडक्यात म्हणजे तर, परंतु त्याचे देखील अर्थ काढले जातात. माझ्याच बहिणी, त्यांना पण अशी सवय आहे, थोडंसं तरी पण त्यांनी दिवसा रेस्ट के केलाच पाहिजे बुवा असं त्यांचं आहे. माझं नाही आहे, कारण की मला विशेष काम नसतं, मी लवकर उठत नाही, जे पण काही, पण मेडिसिनमुळे मला झोप लागली होती आणि त्यांनी मला उठवलं. मग त्यांना जायचं होतं तर मी पण जाऊ दिलं, कारण की आजच स्वराच्या मम्मीचा फोन आला होता की भाऊ कधी येणार आहे, त्यांना भाऊ जेव्हाही येतील कामानिमित्त तर त्यांना सोडून द्या. मी आधी आणलं तेव्हाच त्यांना हे क्लिअर केलं होतं, कारण की तेव्हाच स्वराची मम्मी म्हणजे माझी भाऊजाई बोलली होती की एक तारखेपासून स्कूलचे क्लासेस सुरू होणार आहे आणि शाळा तर सिक्स्टीन जूनला सुरू होणार आहे, सोळा जूनला. पण मग मी तिला तेव्हाच क्लिअर केलं होतं की खास यांना सोडायला यायला नाही जमणार, जेव्हा काही कामानिमित्त प्रशांतजी येतील तेव्हाच ते घेऊन येऊ शकतील, मग ते सोळा तारखेपर्यंत केव्हाही होऊ शकतं असं. आज फोन आला होता की भाऊंचा आहे का बुवा येण्याचा काही प्लान, तर म्हटलं अजून तरी मला माहीत नाही. त्यांचं एकदम असं अचानक ठरतं जाणं, तर ते जेव्हाही जातील उद्या चार दिवसाने आठ दिवसाने, तेव्हा मग ह्या मुलींना पाठवून द्यावं लागेल. म्हणून मग मी विचार केला की ठीक आहे, जोपर्यंत आहे तोपर्यंत जाऊ द्या बुवा. त्यांना खूप इंटरेस्ट येतो. एक एक कमेंट पण आहे की मुली काळवंडल्या, तर हो, स्विमिंग पूलच्या पाण्यामध्ये क्लोरीन असतं, त्याच्यामुळे स्किनवर इफेक्ट होतात क्लोरीनचे. सोशल मीडियाचे जेवढे फायदे आहे तेवढेच तोटेही आहे मी असं म्हणेन. सोशल मीडियावर काही शेअर करताना मी जसं म्हटलं खूप विचार करावा लागतो, कोण आपल्या बोलण्याचा काय अर्थ काढेल. आपण काही सर्व गुण संपन्न नाही आहोत, प्रत्येकामध्ये काही प्लस पॉईंट असतात, काही मायनस पॉईंट असतात. माझा देवावरती खूप विश्वास आहे. जीवनामध्ये अनेकदा संकटं आली, प्रॉब्लेम आले मोठे मोठे, तर भगवंतानेच मला यातनं तारलंय. पण आपण देवांची पूजा करतो, देवांना आंघोळ घालतो, गंध, अक्षदा, फूल, धूप, दीप, कापूर आणि आरती, मंत्र, स्तोत्र, पारायण, बऱ्याच बऱ्याच गोष्टी करतो. व्रतवैकल्य, आपले बरेच सण असतात, ते सगळे आपण आनंदाने साजरे करत असतो आणि त्या गोष्टी करायला मला पण खूप आवडतात. परंतु आपल्या लाईफमध्ये, आपल्या जीवनामध्ये जे काही चांगलं वाईट घडतं ते आपल्या कर्मानुसारच घडतं, याचा माझा याच्यावर माझा ठाम विश्वास आहे की आपण जसे कर्म करू तसेच आपल्याला फळं मिळणार आहे. कुणाची निंदा करायची नाही, आपल्यामुळे हर्ट नाही झालं पाहिजे, कोणी दुखवलं नाही गेलं पाहिजे, आपल्यामुळे कुणावर अन्याय नाही झाला पाहिजे, आपण कुणाचा अधिकार हिसकावून नाही घेतला पाहिजे. आपल्याकडून जे पण शक्य होईल पाच दहा रुपये, पन्नास शंभर रुपये, फुल ना फुलाची पाकळी आपण दुसऱ्यांची हेल्प केली पाहिजे. मी असं म्हणेल, भगवंताची लाडकी मुलगी होऊन जर आपल्याला राहायचं असेल तर सांगू तो मी कधीच देवाला हात जोडून मला हे दे असं कधीच म्हणत नाही. मी ह्या गोष्टी लहानपणापासून मुलांनाही शिकवत आले की देवाकडे फक्त तुम्ही चांगली बुद्धी मागा, तुमच्याकडे चांगली बुद्धी असेल तर त्या बुद्धीच्या जोरावर तुम्ही जे पाहिजे ते तुम्ही मिळवू शकाल. त्याचबरोबर तुमचे कर्मही तुम्हाला ते हेल्प करतील. तुम्ही जेवढे चांगले कर्म कराल ते तुम्हाला मदत करतील नक्कीच तुमचे स्वप्न पूर्ण करण्यामध्ये. मी खूप लकी समजते स्वतःला आणि thank you so much तुमच्या सगळ्यांच्या अगदी मनापासून खूप खूप आभार म्हणेल मी की मला खूप नाहीच्या बरोबर निगेटिव्ह कमेंट येतात, नाहीच्या बरोबर आले तर एक दुसरा. आता शंभरात आपण शंभरच्या शंभर आंबे एकदम छान असतील असं आपण अपेक्षा नाही करू शकत ना, त्यात एक दोन तरी समजून घ्या तुम्हाला मला काय म्हणायचं आहे, तर ते असणारच कुठे ना कुठे, नाही का. एक व्यक्ती आहे, मी नाव नाही घेणार आता, मी ऑब्झर्व केलंय त्या नावाला की ही व्यक्ती कायम कुणाला ना कुणाला निगेटिव्ह कमेंट, बरं असं नाही की नुसते निगेटिव्ह, कधी कधी चांगले पण कमेंट करते ती व्यक्ती, म्हणून मी नाव नाही घेणार. I hope की ती व्यक्ती माझा हा पण व्हिडिओ बघेल. इवन माझ्या बहिणीच्या व्हिडिओला पण मी पाहिले त्या व्यक्तीचे कमेंट असे वाईट नसता, पण काहीतरी एक त्या कमेंटमध्ये ना निगेटिव्हिटी किंवा मग काहीतरी नाव ठेवणं, काहीतरी आपण म्हणतो ना काहीतरी हे काढणं, अशी कमेंट करत असते. तर मी असा विचार केला की काही लोकांना सवयच असते, आदत से मजबूर, त्याला आपण काहीच करू शकत नाही. आता एक आहे आमच्या रिलेटिव्हमध्ये आजी, ज्यांचं बऱ्यापैकी वय झालंय आणि त्यांचे खूप हाल होत आहे. तर जेव्हा माझं बोलणं होतं तर असं बुवा देवाने न्यायला पाहिजे त्यांना, नाही का, त्यांचे हाल नको व्हायला. पण मग शेवटी असंच वाटतं की अरे म्हणता ना की तुमच्या कर्माची फळं भोगले, मला हे नाही म्हणायचं आजींनी काही कर्म चुकीचे केले, पण ते ह्या दोन गोष्टी देवाने त्याच्या हातात ठेवल्या आहे, जन्म आणि मृत्यू. देवाला जेव्हा ज्याला जन्म घालायचा आहे ते जन्म घालतात आणि जेव्हा ज्याला न्यायचं आहे त्याला नेतात. जसं की आता मला मला व माझ्या संपूर्ण कुटुंबाला वाटतं की माझ्या भावाला नेण्याची ही वेळ नव्हती. आणि हो, एक ताई बोलल्या की तू कायम आठवण काढते, तुम्ही विश्वास नाही करणार, म्हणजे चोवीस तासातलं एकदा तरी असं होतं म्हणजे होतं. आज नऊ महिने झाले, काल गुरुवारी त्याचं त्याचे नववा महिना होता, नऊ महिने झाले त्याला देवाघरी जाऊन. चोवीस तासात एकदा तरी मी माझ्या भावासाठी इमोशनल होते, कधी कधी दोनदा चारदा, त्याला नाही विसरू शकत कधी.
तर असंच वाटतं आम्हाला की त्याला न्यायची वेळ नव्हती, अडोतीस वय होतं माझ्या भावाचं, देवा तू का नेलं? पण तेच ना की देवाने काही गोष्टी त्याच्या हातात ठेवल्या आहे. आम्ही तर मी तर आई जेव्हा रडते, आई वडील, मी आईवडिलांना असंच समजवते की तो खूप गुणाचा होता ना, म्हणून देवाला हेवा वाटला आणि देव त्याला घेऊन गेला. कुणाला नाही आवडणार असं फुलात मरण, नाही का? माझ्या आईचे वडील खूप, त्यांना आई एकटी होती, दुसरं काहीच त्यांना मूल नव्हतं. तर बिलकुल आजारी नाही पडले, बिलकुल त्यांनी अंथरूण नाही धरलं, असे चालता बोलता गेले, एक दोन तास फक्त अंथरुणावर पडले. आणि जो माझा भाऊ आत्ता देवाघरी गेला आहे ना, त्यालाच तो गेला होता त्यांना बघायला, आले नाही बो बाबा सकाळपासून. तर त्याला बोलले, भाऊ मला मांडी, माझं डोकं तुझ्या मांडीवर घे रे, आणि त्याच्या मांडीवरच त्यांनी जीव सोडला म्हणतो ना, तसं केलं होतं. फुलात गेले बो आजोबा. जेव्हा आजूबाजू कुठं असं ऐकतो आपण, काही लोकांचे बघा ना, तुम्ही पण ऐकलं असेल नात्यामध्ये कुठे काही लोकांचे फार प्रचंड हाल होता, प्रचंड, म्हणजे ते मी आता मला बोलायला पण कसं तरी वाटतं, इतके हाल होता की ते घाणीमध्ये लोळता घोळता, काय काय घाणेरडे प्रकार करता. मी असा विचार केला की त्यांचं जे त्रास होतो ते ठीक आहे, पण ते लोक असे प्रकार करता तेव्हा त्यांच्या आजूबाजू जे पण कोणी असतात फॅमिली मेंबर, त्यां आमच्या नात्यात पण दूर दूर असं घडलेलं आहे, कानावर येतच ना, कुठून ना कुठून माहिती मिळतेच की त्या या अमकी व्यक्तीचं असं झालं तसं झालं. तर त्या आजूबाजूच्या व्यक्तींना किती त्रास होत असेल हा मी विचार करत होती काल असंच त्या आजींचा ऐकून एका, की आजूबाजूच्या व्यक्तींचा काय दोष, पण मग परत शेवटी असं की हां त्यांच्या नशिबात ते लिहिलेलं असेल की त्या तसं करतील तर तुम्हाला आवरावं लागेल, असं काहीतरी असेलच ते. तेव्हा असं अक्षरशः भीती वाटते की बापरे, लोकांनी घाबरलं पाहिजे चुकीचे कर्म करताना. चुकीचे कर्म म्हणजे खूप मोठा कोणाचा खून करणं किंवा दरोडा घालणं हेच चुकीचे कर्म आहे असं नाही म्हणता येणार. आपण कुणाला काही वाईट बोलणं, कुणाला दुखवणं, कुणाचा अपमान करणं ह्यासुद्धा चुकीच्याच गोष्टी आहे. कुणावर अन्याय करणं नाही का, कुणाविषयी मन चांगलं न ठेवणं यालासुद्धा पाप आणि चुकीचं कर्मच म्हटलं जाईल. तर लोकांनी खूप विचार करून वागलं पाहिजे. पण माझ्या तुमच्या बोलण्याने काही होणार नाही, नाही का. वळण पडले इंद्रियासी मेल्या विना न जाती, असंच. आणि हो, मला मी अशा म्हण म्हणताना पण थोडंफार माझं कधी चुकतं, त्याच्यावरही त्याच्यावरही एकदा एका ग्रेट व्यक्तीने कमेंट केला होता की म्हणता येत नाही तरी म्हणते, एवढ्या एकदम वर्ड टू वर्ड नाही येत म्हणे मला, पण जेवढं मला आठवतं, ऐकल्यास ऐकलंय बुवा असं वाटतं म्हणून मी मी बोलते. तर खूप विचार करून वागलं पाहिजे नाही का, की नको हाल व्हायला, कुणाचेच नको हाल व्हायला. मी तर भगवंताला असंच सांगेल की भगवंता दुश्मनाचे सुद्धा हाल नको करू, पण देव माझं थोडी ऐकणार आहे, देव बरोबर ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या कर्माचे फळं देईल. तर अशा लोक आजकाल बघा आपण बघतो, खूप आता काय कुणाचं नाव घ्यायचं म्हणा, अनेक लोकांना लोक फार खालच्या, मला नाही टचवूड, मला नाही, एकदम खालच्या लेवलला जाऊन कमेंट करतात, काय बोलतात बापरे. ते असं आपण जेव्हा सोशल मीडियावर आपण असं स्क्रोल करत असतो ना, तेव्हा ते नजरेस पडतं आणि मग वाचलं जातं, बघितलं जातं, तेव्हा असं वाटतं की बापरे किती भयंकर आहे ह्या सगळ्या गोष्टी. चला असो, आता त्या दोघी आमच्या साळकाया माळकाया गेल्या आहे सव्वा चारला, तर त्या सव्वा सहापर्यंत येतील. मी त्यांना इथून आवाज दिला तरी त्यांना माझा आवाज जाईल, कारण मी टेन्थ फ्लोअरवर आहे, स्विमिंग पूल फिफ्थ फ्लोअरवर आहे आणि खूप सगळ्या मैत्रिणींना त्या आहेत, तर व्हिडिओ बघायला मजा वाटते. आणि तुम्ही सांगतात पण आहे की माझ्या व्हिडिओंची रोनक आहे त्यात एकदम बरोबर. मुली असल्या घरात, मुलं मुली छोटे छोटे की घर कसं भरल्यासारखं वाटतं. त्या गेल्या की मलाही त्यांची आठवण येणार आहे, पण आता त्यांचे स्कूल वगैरे ओपन होतील, क्लास सुरू होतील, तर त्यांना जावंच लागेल. तर चला आता मी तर आज आंघोळ पण केली नाही आहे आणि माझी बिलकुल इच्छा नाही आहे. मी आता बोलते पण माझ्या शरीरात ना म्हणजे असं उठून काही करण्याची इच्छा नाही आहे. आजच्या दिवस आंघोळीला सुट्टी द्यावी असं एक मन म्हणतं, एक मन म्हणतं की नाही नाही कडक पाण्याने आंघोळ करावी. बघू आता मला शरीर माझं जसं म्हणेल तसं. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ, आवडला का? आशा करते की आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल, माझे हे विचार कुठेतरी तुम्हाला पटले असेल की मी बोलते ते योग्य बोलले बुवा, तर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.
प्रशांतजींनी मला कॉल केला की आरू आणि स्वरा आल्यापासून आपण नॉनव्हेज केलं नाही आहे, तर चिकन आणतो, मुली खातील. परंतु झालं असं, चिकन बनवलं आणि आरू बोलली की मी चिकन खात नाही, मी फक्त रशी खाईल. आणि स्वराने पण दोन तीन पीस मी तिला वाढले होते, ते पण तिने पूर्ण खाल्ले नाही. हे बघा, इथे आरोही मला लसूण सोलायला मदत करते. आणि हे मी त्या दोघींसाठी ताट बनवलं. हे स्वराचं ताट, जे की जिने पूर्ण पीस ते संपवलेच नाही, आणि हे आरूचं ताट, जी फक्त रशी खाणार आहे.